नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित कथा, कहाणी तसेच भक्तिगीते, भावगीते, भजन ऐकायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. प्रासादिक श्री महालक्ष्मी महात्म्य. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरतपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकारी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते. प्रथम ओंकारा नमन तुझ, श्री गजानना नमस्कार, श्री सरस्वती देवी नमः, श्री महालक्ष्मी मात्रे नमः. प्राचीन द्वापार युगी पवित्र मंगल सौराष्ट्र प्रांती घडली अद्भुत कथा आगडी, ती सांगतो तुम्हा प्रती. सौराष्ट्र प्रांताचा राजा भद्रश्रवा तो सर्वज्ञ वेदशास्त्र जाणता, आपुले राज्य सांभाळी सर्वथा प्रजावरी प्रेम असे. तयाची राणी सुरतचंद्रिका ती पतिव्रतांनी सुलोचना, सदैव धर्माचरण आचरी तेने सुख शांती नादे. परिराणीमध्ये एक अवगुण, रूप ऐश्वर्याचा अभिमान, काही उणे नसता प्रजेस तुच्छ लेखी सदैव ते. तयासी होते सात पुत्र, आठवी बाला श्यामवाला रूपवंत, ती असे अतिगुणवंत हेवा वाटे सर्वांसी. महालक्ष्मीने विचार केला, या राज्यात जाऊन पहावे, राजा भद्रश्रवा सुखी करावे, तेने होईल प्रजा सुखी. तिने आपले रूप पालटले, वयोवृद्ध बनून ती चालली, राजगृहात ती आली, पाहू लागली सर्वत्र. सुरतचंद्रिकेची एक दासी, तिने पाहिले वृद्धेसी, ती आली तिजलपासी, कुशल विचारले तिजला. आपण कोठून आलात येथे, आपले नाव काय असे, आपण राजगृही आलात काय कारण सांगावे. वृद्ध नारी सांगू लागली, भुवनेशा असे माझे स्वामी, द्वारकापुरी राहतो आम्ही, ना माझे नाव कमल असे. राणीचा पूर्वजन्म सांगते, ती दरिद्र वैश्याची पत्नी, सहनशीलता असे हृदय, पती संघर्ष करत असे. वैश्य होता अतिक्रोधी, तो सदैव पत्नी समारी, विविध तऱ्हेने तिला कष्टवी, अन्न पाणी देत नसे. पती त्रासताने ती कंटाळली, रागावनी घर सोडून निघाली, रानात येऊन राहिली, अन्न पाणी तिला मिळेना. तिचे दुखी हृदय जाणिले, मजला तिची दया आली, तिची मी भेट घेतली, प्रेमाने तिजला विचारले. तिने दुःख कथन केले, मी लक्ष्मी व्रत सांगितले, ऐकून ती संतोषली, आपल्या सदनास आली. लक्ष्मी व्रत तिने जाणले, तयाचे महत्व ओळखले, पूजाविधी समजली, विचारचक्रे फिरू लागली. वैश्यपत्नीने व्रत केले, माता लक्ष्मी प्रसन्न झाली, मी तिजला ऐश्वर्य संपदा दिदली, जीवन संपूर्ण बदलले, दारिद्र्य सर्व संपले, धनधान्याने घर भरले, जीवन आनंदी झाले. लक्ष्मी व्रताचा महिमा अगाध. तिने पुण्य वाढविले, तिचे भाग्य बदलले, लक्ष्मी लोकी ती आली, शेवटचा दिवस गोड झाला. काही काल निघून गेला, पुन्हा मृत्यूलोकी जन्म घेतला, राजवैभव प्राप्त झाले. लक्ष्मी व्रताचा हा महिमा.
ऐश्वर्यात गुंतून गेली, देवधर्म विसरली, lakshmi व्रताची विस्मृती झाली, म्हणून मी आले येथे. सुरतचंद्रिकेस आठवण देण्यासाठी मी आली राजगृहासी भेटावयास खास तिजला माझे हे आगमन. वृद्ध स्त्रीचे वचन ऐकून दासी नमस्कार अद्यांतरे मने मजलाही सांगावे महालक्ष्मी ते व्रत. तिचे शुद्ध हृदय पाहुनी माता संतोषली मनोमनी, सांगे समस्त पूजा विधी, परम कृपा केली तिजवरी. मार्गशीर्ष मास उत्तम सर्व मार्गात तो प्रसिद्ध, गुरुवारी महाव्रत आचरावे भक्तिभावे धरुनिया. परम पवित्र मन ठेवावे, लक्ष्मीचे चिंतन करावे, शास्त्र शुद्ध विधी व्रत जाणावे, भक्तिभावे व्रत करावे. शुद्ध जलाने कलश भरावा, धन सुदुपारी ध्रुवा घालावी, हळद कुंकुम लावावे, कलशावरी काढावे शुभचिन्ह. पंचवृक्षाची पंचपाने कलशावरी ठेवावी, तांदूळ पसरावे पाटावरी, वरी कलश ठेवावा. कलशावरी नारळ ठेवावा, सम्मुख पान सुपारी ठेवावी, लक्ष्मीची प्रतिमा तयाजवळी प्रेम भावे ठेवावी. पुढे फळे ठेवावी, नैवेद्यास पक्वाने ठेवावी, गंध अक्षदा अर्पावी, सुगंधी फुले समर्पवावी. गणपतीचे स्मरण करावे, लक्ष्मीचे पूजन करावे, षोडोपचारे पूजा करावी, पवित्र व्हावे अद्यांतरे. लक्ष्मीचे ध्यान करावे, श्रद्धेने तिला शरण जावे, धूप दीप आरती करून महानैवेद्य तो अर्पावा. यथाशक्ती दर्शनात ठेवावी, हात जोडून प्रार्थना करावी, अंतरीची इच्छा सांगावी लक्ष्मी मातेच्या चरणाजवळी. विनय भाव तो हृदय ठेवावा, विवेक दीप उजळावा, मनोभावे धावा करावा, शरण येऊन लक्ष्मी मातेसी. घराची आपदा दूर व्हावी, आरोग्य धन संपदा वाढावी, दीर्घायुष्य संतती राहावी, सुखी ठेवावी सर्वांना. ऐसी प्रार्थना करून कालावे साष्टांग नमन, मनोकामना सर्व पूर्ण होतील व्रताची आधार्य. दिवसभर उपवास करावा, दूध फल आहार घ्यावा, लक्ष्मीचा ध्यास धरावा, निश्चित कृपा प्रसाद लाभेल. सायंकाळी गोमाता पूजन करावे, तिला नैवेद्य द्यावा, सर्वांनी एकत्र येऊन भोजन करावे घरामाजी. रात्री देवीचे स्मरण करावे, भक्तिप्रेमाने अभंग गावे, महालक्ष्मीचे चरण कमली आपले चित्त स्थिर करावे. दुसऱ्या दिवशी प्राप्तकाळी मंगल स्नान करोनी नमन करोनी मातेसी पूजा विसर्जन करावे. कलशातील पवित्र जल अर्पावे, नदी अथवा सागरात 5 ठिकाणी 5 पाने प्रेम भावे ठेवावे. स्वगृही परत येऊनी पूजा विधीच्या स्थानी हळद कुंकुम अक्षदा वाहुनी मनोभावे नमस्कार करावा. एक मास करावे पूजन, अंतिम गुरुवारी उद्यापन, कुमारिकेस द्यावे निमंत्रण अथवा सुवासिनी बोलवाव्यात. तयासी lakshmi रूप मानावे, हळद कुंकुम प्रसाद द्यावा, लक्ष्मी मातेचेही पुस्तक द्यावे, सांगता अशी करावी. वृद्धेची ऐकून ही कथा आनंदली दासी त्वदता, तिचे जाणून उपकार केला परोमभावे नमस्कार. दासी आली राजमहलासी, सुरतचंद्रिकेस निरोप सांगितला, परी राणी संतापली कारण धुंदी संपत्तीची. राणी आली राजद्वारी, अपशब्द बोलली वृद्धेसी, माझ्या द्वारी येण्याचे तू धाडस केले कैसे? येथे थांबू नको क्षणभर, येऊ नको परत कधीही. रागावनी तिजवरी अपमान सर्वथा केला तिचा. प्रत्यक्ष ती lakshmi होती, राणीने जाणले नाही तीच ती निष्ठुरतेचे बोल बोलली, अहंकार उफाळून आला तिचा.
सुरतचंद्रिकेचे लक्षण पाहून महालक्ष्मी झाली क्रोधाभिमान. म्हणे धनसंपत्तीने तू उन्मत्त झाली म्हणून हे बोल बोललीस. आजचा दिवस परमपवित्र महालक्ष्मीचा दिवस असे जाण वैभवात होऊन दंग कशी विसरली पूर्वस्थिती. माझा केला तू अपमान, मला विमुख पाठविले जाण, हा झालासे अपशकुन, भोगशील तू कर्माची फळे. राणीने शाप वचने ऐकली, क्रोधागी ज्वाला प्रगटली, धावणी गेली अंगावरी मारहाणी करीती. वृद्धरूपी लक्ष्मी माता मनी मने न थांबावे आता, पाठीमागे न पाहता ती स्वतरी निघाली स्वथानी. इतक्या श्यामबाला तेथे आली, क्षणभर तिची भेट झाली, भाग्य तिचे जागृत झाले, महापुण्याई प्रगटली. श्यामबालेने केला नमस्कार, लक्ष्मी संतोष झाला मनोमन, सांगितलं राणीची वर्तणूक वाईट वाटले तिजला. श्यामबालेस दुःख झाले, तिने क्षमेची याचना केली, ती कृपेस प्राप्त झाली कृपाळू लक्ष्मी मातेच्या. वृद्धेने व्रत सांगितले, श्यामबालाने ते ऐकले, कृपा करून तिजवरी उपदेश केला तिज लागी. म्हणे मुली तू भाग्यवंत, प्रेमाने करावे लक्ष्मी व्रत, म्हणे मंगल सर्व होत, संपदा सौख्य लाभेल, तुझ लाभेल यश कीर्ती, कृपा प्रसाद विमल संपत्ती लाभती, कामना पूर्ण होऊन सुखी होशील, रक्षील माता सदैव. मार्गशीर्ष प्रथम गुरुवारी व्रत सांगितले श्यामबालेसी, सामुग्री एकत्र केली, मनोभावे पूजा केली. मनी भक्तिभाव धरला, श्रद्धेने लक्ष्मीव्रतास प्रारंभ केला. शेवटच्या गुरुवारला उद्यापन ते केले. सिद्धेश्वर राजाचा मालाधर सुपुत्र असे सुंदर श्यामबालेस लाभला वर, विवाह झाला संपन्न. लक्ष्मी व्रतमातेने कृपा केली, प्रपंचाची सुखशांती लाभली, पती संगी रमून गेली, प्रपंच झाला परमार्थ रूप. माहेरी अघटित घडले, वडिलांचे राज्य लयास गेले, 18 विश्व दारिद्र्य आले, लक्ष्मीने केली अवकृपा. वैभवाचे दिवस संपले, दुःख दारिद्र्य उभे ठाकले, कर्माचे फळे उभे राहिले, राणी वाणी भटकले, अन्न काही मिळेना, पुत्र गेले ते निघून, दुःख वाढले रात्रदिन, देव सारेच पालटले. सुरतचंद्रिकेने विचार केला, पती समजावून सांगितले, आपल्या आपल्या इष्टांना निरोप सांगा आजची परिस्थिती, जाऊन जामाता सांगा तो करील मदत. राजा मनोमनी संतोषला, जामात नगरी निघाला. नगरी बाहेर विश्रांती राजा बैसला नदी किनारी, पाणी भरण्यास आल्या दासी पाहुनी त्या चकित झाल्या. दासी पुसती आपण कोण, कोठून झाले आगमन, आपले नाव गाव काय संपूर्ण, आम्ही सहाय्य तुम्हाच करतो. राजाने सांगितलं आपला वृत्तांत ऐकून दासी गेल्या धावत त्वरित आपल्या राजभवनात. आश्चर्य वाटले श्यामबालेस. श्यामबालेने दासीस पाठविले, वस्त्रे भूषण तिच्या संगे दिले, आदरे पित्यास बोलविले आपले राजदरबारी. पित्याचा सत्कार केला, भोजनाचा थाट मांडिला, मनोरंजनाचा सोहळा झाला, संतोष झाला राजासी. राजा निघाला स्वगृहासी. श्यामबालेने नमस्कार केला, धनाने हंडा भरला, पित्यास तो अर्पण केला. भद्रश्रवा घरी आला, सुरतचंद्रिकेस वृत्तांत सांगितला, तिला हंडा दाखविला, चमत्कार घडला त्वशनी. हंडा उघडून पाहता आत निघाला कोळसा. दुखी झाली सुरतचंद्रिका, निंदा करी कन्येची. सुरतचंद्रिका दरिद्री राहिली. कालांतराने कन्येच्या घरी आली, क्षेम कुशल विचारी आदरे कन्यका मातेसी. श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले, मातेलाही सामील केले.
तो शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार पुण्य लाभले दोघींना. सुरतचंद्रिका घरी परतली, पुण्याई साठा घेऊन आली, सुखशांती समृद्धी लाभली, आनंद झाला दोघांना. श्यामबाला घरी आली, तीच विचारीना कोणी, मान अपमान सहन करी, दुःख झाले मनोमनी. वडिलांना दिले कोडसे, तो राग मनी वसे, म्हणून क्रोध आला माते न विचारी मुलीला. श्यामबाला निघाली घरी, माता पित्यास नमस्कार करी, लवण मागितले घरी परत आली सासरी. मालाधर विचारले पत्नीला, माहेरून काय आणले सांग मजला, दाखवी ते आम्हाला. श्यामबाला शांत झाली. श्यामबाला राजास बोलली, सार आणले आणिले राज्याचे. राजास काही कळेना, विचार करू तो लागला. स्वतः सांगून आचार्याला स्वयंपाकडांनी केला. मालाधर भोजनास बसला, आश्चर्य वाटे मानसी. श्यामबालेने मीठ वाढले, पदार्थ सर्व रुचकर झाले. हे रसार ते राज्याचे, बोलली ती श्यामबाला. मिठाशिवाय जैसा पदार्थ तैसे धर्माशिवाय जीवन व्यर्थ. महालक्ष्मीचे व्रत यथार्थ नित्य करावे प्रेमाने. दोघांनी केले लक्ष्मी स्मरण, मनोमान केला नमस्कार, सुखे केले भोजन, तृप्त झाले दोघे जण. ऐसे हे परम पावन पवरत, जो करील यथोचित तया भाग्य अपार, संशय मनी बाळगू नये. लक्ष्मी व्रताने धनसंपदा आरोग्य शांती लाभेल, जीवनात सत्कर्माचे ते फळ निश्चित लाभेल सकळा. मार्गशीर्ष गुरुवार दिनी या अन्य मास गुरुवार दिनी लक्ष्मी व्रत करावे प्रेमानी, ए सर्वांनी एकत्र येऊनी. व्रत श्रवण केले तरी पुण्य निश्चित वाढेल, सौख्य समृद्धी लाभेल हे निश्चित जाणावे. लक्ष्मीचे करुणी पूजन हे महात्म्य करावे पठन, परमश्रद्धा ठेवावी जाण, सर्व भावे कल्याण होईल. काम क्रोध लोभ मोह मदमस्त तो शत्रू जाण, दूर राहावे तयापासून हृदय प्रगटे परमात्मा. धर्माचे आचरण करावे, लक्ष्मीला प्रसन्न करावे, सत्कारणी जीवन जगावे, सर्वांनी देऊन संतोष. ओम श्री लक्ष्मी नमः म्हणावे, सत्याचे आचरण करावे, सर्वांशी नतमस्तक व्हावे, आत बाहेर परमात्मा. श्रावण कृष्ण अष्टमी शके 1927 रचना पूर्ण केली पुण्यात, आतून बोले भगवंत. सर्वत्र तयाची सत्ता. आता विनंती ज्ञानेश करतो, संपत्ती मिळवावी, सत्कर्म उपयोगी आणावी सर्वासी, सन्मान तो कधी सोडू नये. धन्यवाद.